दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस बाजार समिती लासलगाव आवक आलेली एक हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार दोनशे पासष्ट रुपये. बाजार समिती लासलगाव निफाड आवक आलेली सातशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार दोनशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार चारशे सतरा रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार तीनशे ऐंशी रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आलेली दोन हजार तीनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे शेहेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती गंगापूर आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार एकशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार शंभर रुपये. बाजार समिती जालना आवक आलेली दोनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार दोनशे एकतीस रुपये. बाजार समिती जळगाव आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार तीनशे रुपये. बाजार समिती शहादा आवक आलेली दोनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार एकशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार शंभर रुपये. बाजार समिती चोपडा आवक आलेली एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार एकशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार एकशे शहात्तर रुपये. बाजार समिती अमळनेर आवक आलेली सहाशे क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार एकशे एकसष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार तीनशे पस्तीस रुपये. बाजार समिती मुंबई आवक आलेली आठशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आले तीन हजार चारशे रुपये. बाजार समिती कोपरगाव आवक आलेली त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार दोनशे एकाहत्तर रुपये. बाजार समिती कळवण आवक आलेली तीन हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार सहाशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार दोनशे एकावन्न रुपये. बाजार समिती धुळे आवक आलेली एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार दोनशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार तीनशे चाळीस रुपये. बाजार समिती मालेगाव आवक आलेली पाच हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार एकशे एकोणऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे चौदा रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार दोनशे तीस रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली तीनशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार दोनशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार त्रेसष्ट रुपये. बाजार समिती चाळीसगाव आवक आलेली नऊशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार छत्तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार दोनशे शहाण्णव रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार दोनशे अकरा रुपये. बाजार समिती साक्री आवक आलेली सातशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार सत्तर रुपये.
बाजार समिती देवा आवक आलेली एक हजार दोनशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत एक हजार आठशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती लासलगाव आवक आलेली एक हजार तीनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर आलेत एक हजार नऊशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार दोनशे तीस रुपये. धन्यवाद.